लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पत्रकारितेतून समाजाचा विकास झाला पाहिजे, सहाय्यक संचालक डॉक्टर शाम टरके. सहा जानेवारी दर्पण दिनानिमित्त पत्रकार बांधवांचा सत्कार सोहळा. आपल्या पत्रकारितेतून समाजाचा विकास झाला पाहिजे असे मत लातूर विभागीय माहिती कार्यालयाचे सहाय्यक संचालक डॉक्टर शाम टरके यांनी सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दयानंद कला महाविद्यालय लातूर येथे दर्पण दिनानिमित्त आयोजित पत्रकार सत्कार सोहळ्यात मांडले. सहा जानेवारी रोजी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण नावाचे पहिले मराठी भाषेतील वृत्तपत्र सुरू केले होते. म्हणून महाराष्ट्रात सहा जानेवारी हा पत्रकार दिन दर्पण दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने लातूर जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघ व दयानंद कला महाविद्यालय लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पत्रकार बांधवांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन लातूर विभागीय माहिती कार्यालयाचे सहाय्यक संचालक डॉक्टर शाम टरके यांच्या हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दयानंद कला महाविद्यालयाचे उपप्राचार्य दिलीप नागरगोजे हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून लातूर जिल्हा माहिती कार्यालयाचे जिल्हा माहिती अधिकारी श्री तानाजी घोलप, उपप्राचार्य डॉक्टर अंजली जोशी, प्रसिद्ध शाहीर प्राध्यापक संदीपान जगदाळे व लातूर जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष रवी किरण सूर्यवंशी मसलगेकर व संस्थापक सचिव दत्तात्रयजी परळकर हे मंचावर उपस्थित होते. ते पुढे असे म्हणाले, आपल्या पत्रकारितेतून पत्रकारांनी वंचित समाजाला जागृत करून आपल्या लेखणी या शस्त्राचा वापर सकारात्मक ध्येय ठेवून पत्रकारिता करावी व पत्रकारितेतील आधुनिक बदल स्वीकारावेत असे आवाहन करून पत्रकार बांधवांना दर्पण दिनाच्या शुभेच्छा दिल्या. व लातूर जिल्हा माहिती अधिकारी तानाजी घोलप यांनी ए आय सारख्या तंत्रज्ञानाचा वापर पत्रकारितेत करण्याचे आवाहन करत दर्पण दिनानिमित्त पत्रकार बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ पत्रकार सुभाषचंद्र नाईक, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र वनारसे, पत्रकार सोमनाथ स्वामी, पत्रकार बाळासाहेब जाधव, लिंबराज पन्हाळकर, योगीराज पिसाळ, विलास कांबळे घारगावकर, लहुकुमार शिंदे, नेताजी जाधव, गजानन ढगे, संगप्पा स्वामी, संतोष सोनवणे, योगेश शर्मा, शिरीषकुमार शेरखाने, भुजंग कांबळे, शरद पवार, खंडेराव देडे, सगीर मोमीन, इस्माईल शेख, मुस्तफा शेख, चंद्रकांत पाटील, राम रोडगे, समज शेख, प्रकाश कंकाळ, महेश गाडेकर, रामप्रसाद काबरा, मनीष हजारे, राघवेंद्र देबडवार, रवी बिजलवाड, द्रोणाचार्य कोळी, मनोज पटवारी आदीसह उपस्थित पत्रकार बांधवांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दत्तात्रय परळकर यांनी केले. सूत्रसंचालन रा लातूर जिल्हा कार्याध्यक्ष गंगाधर डिगोळे यांनी केले. तर आभार लातूर जिल्हाध्यक्ष संजय राजुळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लातूर शहराध्यक्ष अमोल घायाळ, संस्थापक उपाध्यक्ष वामन अंकुश, संस्थापक कोषाध्यक्ष राजकुमार गुडाप्पे आदीसह लातूर जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले.
हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचं आणि या कार्यक्रमासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचेच या ठिकाणी मी मनापासून तालुका मराठी पत्रकार संघ वलांडी देवणी त्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो आणि अध्यक्षाच्या वतीनं हा कार्यक्रम अल्पोहारानंतर संपतोय असं घोषित करतो.
थुंकण्यामध्ये जाते असे पन्नास लाख रुपये टाकतो, ज्याचा आपण काहीच फायदा नाही. आणि जे तंबाखू, गोवा, गुटखा खातात त्यांना माझी विनंती आहे की लाळ आपल्याला जे आपण जे थुंकतो ना ते लाळ आहे साहेब, त्याच्यामुळे आपलं अन्न पचन होतं, अन्न आला आणि सर्व पत्रकार पत्रकार बांधवाचा जे सन्मान झालेला आहे हा सन्मान आपल्या कार्याचा आहे. आणि अशाच पद्धतीने आपलं कार्य जे समाजामध्ये जे अडचणी आहेत हे शासनापर्यंत आपण पोहोचत आहात, त्यामुळे आपला सन्मान झालेला आहे. खरंच आपण खूप भाग्यवान आहात की आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित आहात. जास्त वेळ न घेता आपण सर्वजण आलात त्यासाठी सर्वांचा खूप खूप आभार. जय हिंद, जय भारत. Thank you.
Republican वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.